बोला द्रोणागिरी माते की.
उरणचे डोंगरानू करंजा गावचे आगरी कोली.
पनवेलचा रेल्वे स्टेशन साकारला होता. त्यांच्या डेकोरेशनला सर्वात जास्त मतं पडली. हाय, नमस्कार, कशात सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. सर्वांना नवरात्री उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज घटस्थापनेचा दिवस आणि सकाळीचे वाजले 4 आणि दरवर्षीप्रमाणे आज आपल्या द्रोणागिरी म्हणजे वर्षातून 2 वेळाच आईचा अभिषेक होत असतो आणि आपल्याला सर्वांना आतमध्ये म्हणजे गाभाऱ्यामध्ये जायची परवानगी मिळत असते. तो क्षण आपण कसा काय मिस करायचा? तर त्याचसाठी आता सर्व महिला आमच्या भजनाच्या घरात म्हणजे आमच्या गावकीच्या घरात भेटतील आणि तिथून मग कलस आणि आईच्या आंघोलीसाठी अभिषेकासाठी पाणी घेऊन आपण आपल्या मंदिरामध्ये जाऊ आणि तिथं मग अभिषेक वगैरे होईल, सर्व आरती वगैरे होईल, ते सर्व काय तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. हे बघा, चलो आपल्या भजनाच्या घरात.
हो, दौराच येईल तो, उंची नावाची.
आता एक मस्त गाणं वाजल्यानंतर बघा सर्वजण येतील पटापट पटापट. संतोष मामा आलेला आहे. नमस्कार मामा, शुभ सकाळ. बोल बोल.
द्रोणागिरी आईचा महिमा मोठा, आमचे उरणचे डोंगरानू, करंजा गावचे आगरी कोली, बघा नाचतान आवडीनू. Aai Dronagiri माऊली, देई भक्तांना सावली. Aai Dronagiri माऊली, देई भक्तांना सावली. चला जाऊया राऊली, देई भक्तांना सावली.
अंबेचा उदो उदो जगदंबेचा उदो उदो माऊलीचा उदो उदो दोनाईचा उदो उदो. हनुमंताचे लागलेत पाय, त्याची प्रसाद द्रोणगिरी माय. हा हनुमंताचे लागलेत पाय, त्याची प्रसाद द्रोणगिरी माय. येथून केले होते उड्डाण, उड्डाणाचे नाव झाले उरण. द्रोणगिरी यायचं ठाण हैया उरणचे डोंगरावरी. संकटकाली भक्तांच्या हाकेला धावतई गोसतवरी. खून सत्याची घावली, देही भक्तांना सावली. Aai Dronagiri माऊली, देही भक्तांना सावली. चला जाऊया राऊली, देही भक्तांना सावली. सीता मसाला भरतई मेळा, लाखो भाविक होतान गोला. हो सीता मसाला भरतई मेला, लाखो भाविक होतान गोला. द्रोणागिरी आईची अपार माया, सदैव ठेवतई मायेची छाया. आई भवानी
पालखी झाल्यानंतर डायरेक्ट आपल्या नवरात्रीमध्ये मुकुट आणि दागिने बाहेर निघत असतात आणि त्याची साफसफाई इकडे चालू आहे. तुम्हाला वाटत असेल महेश दादाला जमत नाही तरी तो करते, पण ठीक आहे, येणाऱ्या पिढीने शिकला पाहिजे. <laughs> सर्व या येणाऱ्या पिढीने शिकले पाहिजे सर्व गोष्टी. हे बघा, जे वरिष्ठ आहे, जे अनुभवी आहे, ते पटापट पटापट सर्व लावतायत ते बघा. आणि आपले शिकाऊ गडी बोलते दरवर्षी लावते मी बोलते. <laughs>
करंजा गावचे आगरी कोली, बघा नाचतान आवडीनू. Aai Dronagiri माऊली, देई भक्तांना सावली. Aai Dronagiri माऊली, देई भक्तांना सावली. चला जाऊया राऊली, देई भक्तांना सावली. आई अंबेचा उदो उदो जगदंबेचा उदो उदो माऊलीचा उदो उदो दोनाईचा हनुमंताचे लागलेत पाय, त्याची प्रसाद द्रोणगिरी माय. हा हनुमंताचे लागलेत पाय, त्याची प्रसाद द्रोणगिरी माय. येथून केले होते उड्डाण, उड्डाणाचे नाव झाले उरण. द्रोणगिरी यायचं ठाण हाय या उरणचे डोंगरावरी. संकटकाली भक्तांच्या हाकेला धावतई गोसत्वरी. खून सत्याची घावली, देही भक्तांना सावली. Aai Dronagiri माऊली, देही भक्तांना सावली. चला जाऊया राऊली, देही भक्तांना सावली. चैता मासाला भरतय मेळा, लाखो भाविक होतान गोला. हो चैता मसाला भरतय मेला, लाखो भाविक होतान गोला. द्रोणागिरी आईची अपार माया, सदैव ठेवतई मायेची छाया. आई भवानी तुझ्या कृपेची सावली मिळू दे, दुःख हरवणी माझे दाराशी सुख हे नांदू दे. नौका किनारी लावली, देही भक्तांना सावली. Aai Dronagiri माऊली, देही भक्तांना सावली. चला जाऊया राऊली, देही भक्तांना सावली. Aai Dronagiri माऊली, Aai Dronagiri माऊली.
बोला दुर्नागिरी माते की जय. बोला देवी माते की
जय.
चैता सप्तमीच्या साधनी मान कोंबड्याचा देऊनी. चैता सप्तमीच्या साधनी मान कोंबड्याचा देऊनी. दुर्नागिरी आई तुझी भरीन ओटी कन नारलानी. दुर्नागिरी आई तुझी भरीन ओटी कन नारलानी. दुर्नागिरी आई तुझी भरीन ओटी कन नारळानी, कन नारळानी, कन नारळानी, पूजा करील फुला पानानी. कन नारळानी, कन नारळानी, पूजा करील फुला पानानी. द्रोणागिरी आई तुझी भरीन ओटी कन नारळानी, द्रोणागिरी आई तुझी भरीन ओटी कन नारळानी. सदा सुखी ठेवी आम्हाला मुला बालांना या माझ्या बांधवाना. सदा सुखी ठेवी आम्हाला मुला बालांना या माझ्या बांधवाना. भक्त गुल्लाल उरविती या माझ्या दुर्नागिरीच्या नावानू. भक्त गुल्लाल उरविती या माझ्या शीतला देवीच्या नावानू. दुर्नागिरी आई तुझी भरीन ओटी कन नारळानी, दुर्नागिरी आई तुझी भरीन ओटी कन नारळानी, कन नारळानी.
माऊली द्रोणागिरी माते की जय. आई शीतळाई माते की जय. हर हर महादेव.
सुखकर्ता दुःखहर्ता भरता विघ्नाचे, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाचे, सर्वांगी सुंदर शेंदुराचे, कंठी शोभे माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर गौरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुळझुळती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिमळ वंदना, सकला सुंदर वक्रतुंड त्रिनयना,
प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा. या रक्तबीजाशनी शक्ती शुंभ निशुंभ दैत्य दलिनी. हर हर जय जय आनंदाचा आई भवानीचा द्रोणागिरी माते की, शीतळाई माते की, वाघेश्वर महाराज की.
Hello, hello, check. Hello, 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 check. Hello, hello, check. Hello.
आणि या वर्षीचे होमाचे मानकरी आपल्या समोर आहेत.
Hello, check.
पहिला मान अध्यक्षाला दिलाय.
<laughs> नियम अटी माहिती आहेत ना, मच्छी वगैरे खायची नाही. हा. तुला काय माहिती आहे? ए, तुम्ही किती होमो केलंस?
नाही, मी सांगायला आहे ना.
असते.
Hello, hello, check. Hello, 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 check.
चला, 7:30 वाजले आणि आरती वगैरे झाली, मस्त दर्शन वगैरे घेतलं, सर्व दर्शन घेत आहेत, चहा वगैरेची व्यवस्था पण केलेली आहे. आणि म्हणजे व्लॉग मी अजून एंड नाही केला आहे. आणि इकडं बघा, जर तुम्ही वरती येता इथून पायऱ्यांवरून तर चिकट भरपूर झालेलं आहे, शेवाल भरपूर आहे, तर स्वतःची काळजी घ्या. ब्लिचिंग वगैरे पावडर टाकलेलं आहे, साफ वगैरे केलेलं आहे, पण पाऊस यंदा जास्त झाल्यामुळे जाम चिकटी झालेली आहे. तर चला, ब्लॉग इथे एंड नाही होत, अजून एक आपला काम बाकी आहे, तो नंतर सांगतोय तुम्हाला. तर मित्रांनो, आपण गणेश उत्सवामध्ये घरगुती डेकोरेशन स्पर्धा ठेवली होती आणि त्याच्यामध्ये जे विजेता असतील त्यांना आपण आपल्यातर्फे काहीतरी छोटेसे गिफ्ट देणार होतो. आपल्या घरी 10 दिवस गणपती असतो, नंतर विसर्जन झाला, त्याच्या दुसऱ्या दिवशी नंतर मी लगेच थायलंड गेलो. थायलंडची टूर बघितली नसाल तर चॅनलवर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, जाऊन नक्की बघा. गिफ्ट वाटपाचा मुहूर्त आलेला आहे. आपल्या नवरात्री उत्सवानिमित्त आपण वाटप करणार आहोत. तर हे बघा, सर्वात पहिले तर मी असे असे आभाराचे कार्ड बनवले. त्याच्यावरती लिहिलंय बघा, Raj_karanjacha आयोजित घरगुती गणेश उत्सव सजावट स्पर्धा 2025 मध्ये सहभागी झाल्याबद्दल तुमचे आभार. आणि त्यांचे तर आभारी आहोतच आपण, प्लस तुमचे देखील आभारी आहोत, कारण का तुम्ही भरपूर कमेंट केल्यात प्रत्येक डेकोरेशनला आणि त्यांना प्रतिसाद दिला, तरी जास्त करून मला, कारण का आपण काहीतरी नवीन करण्याचा यावर्षी प्रयत्न केला होता. पुढच्या वर्षी अजून चांगला करण्याचा प्रयत्न करू आपण. तर ठीक आहे, हे बघा, छोटेसे सर्व गिफ्ट आणले आपण आपल्यातर्फे, ते देखील आता वाटपाचा कार्यक्रम करू आपण. डेकोरेशन स्पर्धेचे विजेते आहेत, त्यांची नावं सांगायला मला नक्कीच आवडतील, कारण का नावं बघा कशी आली. तर आपण डेकोरेशन स्पर्धा ठेवलेली आणि डी आणि 1 2 3 लिहायचो डी, आणि नावं बघा कशी आली. तर पहिला ज्याला जास्त वोट भेटलेले आहेत तो आहे दीप मडवी. ठीक आहे, त्याला 35, 18 नंबर डेकोरेशनला 35 भेटलेत, दीप मडवी. आणि नंतर येतोय तो दुर्वेश माने, 10 नंबर डेकोरेशन 34 पडलीत त्याला मतं, म्हणजे 34. आणि नंतर येते दीपेश थली, त्याला 7 नंबरचा डेकोरेशनला 22 मतं पडलेली आहेत. म्हणजे बघा नावं बघा अशी, दीप मडवी, दुर्वेश माने आणि दीपेश थली, D D D, decoration D. तर असे हे 3 विजेते आहेत, तर त्यांना आपण घरी जाऊन आज छोटेसे गिफ्ट देणार आहोत. तर जाऊया, गिफ्ट वाटपाचा कार्यक्रम सुरू करूया. पोहोचलो आपण दीपेश थली यांच्या घरी आणि त्याला त्याच्या जो गिफ्ट आपल्यातर्फे होता छोटासा तो दिलाय आणि त्याला थोडा तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. तर दीपेश,
हा जो पूर्ण काही देखावा म्हणजे आम्ही साकारला होता, तो देखावा आमच्या काकाच्या मुलाने अजय थळी, अजय प्रभाकर थळी यांनी बनवला होता. संपूर्ण ते म्हणजे बनवण्याचं पूर्ण जबाबदारी त्यांचीच होती. पूर्ण त्यांनीच डिझाईन अँड डेव्हलप त्यांनीच केला होता कम्प्लिटली.
ओके. आणि अजय दादा काही कारणामुळे तो येऊ नाही शकला आज इकडं, पण विषय असा आहे पुढच्या वेळी अजय दादासाठी फुल टास्क असणार आहे का अजून काहीतरी भारी आम्हाला बघायची इच्छा आहे अजय दादा तुझ्याकडून. सर्व फॅमिली मिळून हे सर्व डेकोरेशन करत असतात, हातभार लावत असतात, तर त्यांना देखील पुढचे वर्षीसाठी शुभेच्छा. पुढे धमाका करू आपण पुढच्या वेळी, ठीक आहे. चला, धन्यवाद दीपेश.
Thank you.
तर मित्रांनो, आता आपल्या सोबत आहे दुर्वेश माने, ज्यांनी पनवेलचा रेल्वे स्टेशन साकारला होता आणि त्याला पुढच्या वर्षासाठी आपल्याकडून शुभेच्छा. असं नवीन नवीन पुढच्या वर्षी बघू. मस्त मस्त होता पनवेलचा डेकोरेशन, सर्वांना आवडला. आणि मामाचा गाव पनवेल तुझ्या, त्या म्हणून त्यांनी पनवेलचा रेल्वे स्टेशन साकारला, आपला उरणचा साकारला नव्हता.
हा.
ठीक आहे, शुभेच्छा, शुभेच्छा तुला देखील. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हा,
तर आपण पोहोचलो आता दीप मडवी यांच्या घरी आणि त्यांच्या डेकोरेशनला सर्वात जास्त मतं पडली, तेवढीच म्हणजे 35 मतं आपल्या डेकोरेशनला पडलेली आहेत. तर आपल्या सर्व मडवी परिवारातर्फे तुमचे खूप खूप आभार. असाच प्रेम आणि असाच सपोर्ट ठेवा आणि पुढच्या वर्षीसाठी यांच्या परिवाराला आपल्यातर्फे शुभेच्छा. असाच नवीन नवीन डेकोरेशन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य करत राहतात आणि दरवर्षी पप्पा भारीतला भारी डेकोरेशन करत असते पण आणि मी दाखवत सुद्धा असते. 3 वर्ष आपण कंटिन्यू दाखवतात. यंदा नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न केला आपण, जो छोटासा गिफ्ट आपल्यातर्फे मडवी परिवाराला भेटलेला आहे. तर आपल्यासोबत दीप आहे आणि ते सर्व एकत्र परिवार मिळून हा सर्व कार्य पूर्ण करत असतात, तर त्यांना देखील शुभेच्छा.
तुम्ही खूप वोटिंग केलीत आमच्या डेकोरेशनला, तर त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पुढच्या वर्षीसाठी सर्वांना शुभेच्छा.
आणि पुढच्या वर्षी तुमच्याकडून अजून जास्त अपेक्षा वाढलो.
नक्कीच नक्कीच. यावर्षी पप्पाचा ऑपरेशन झालेला तरी सुद्धा पप्पांनी थोडाफार काही केला आणि तरी तुम्हाला डेकोरेशन आवडला, त्याबद्दल धन्यवाद.
ओके. आणि आता आपण पोहोचलोय पाटील परिवाराकडं, ज्यांचा डेकोरेशन वारली पेंटिंगचा होता. थांब बाबू थांब, एक मिनिट थांब. वारली पेंटिंगचा त्यांचा डेकोरेशन होता, त्याच्यावर पण तुम्ही भरपूर साऱ्या कमेंट केल्यात, कारण का त्याचा प्रमोशन मी स्वतः केला होता, कारण का तो मी बनवला होता, माझी मेहनत होती, यांचा काय नव्हतं मेहनत. पण तरी या सुद्धा या बोलायला लागल्या, दादा सर्वांनी दिला गिफ्ट, आम्हाला दिला, म्हणून म्हणजे याही मागणी केली की आम्हाला काहीतरी गिफ्ट दे, म्हणून यांना हा कार्ड आणि 100 रुपयाचा बक्षीस मी त्यांना पाटील परिवाराला देतोय. आणि एक मी आत्ताच डिक्लेअर करतोय, सर्वांची इच्छा होती काय वारली पेंटिंग पण कॉम्पिटिशन मध्ये पाहिजे होता, तर पुढल्या वर्षी डेकोरेशन असतील, मखर असतील, ते सर्व ओपन खुले गटामध्ये असतील, सर्वांना असेल. म्हणजे आमच्या घरातला, कारण मी पण पुढल्या वर्षी मजबूत करणार आहे, मी पण फुल तयारीमध्ये आहे आणि सर्वांना गिफ्ट असतील, तर तयारीत राहा. आणि हे तुमचा छोटासा माझ्याकडून बक्षीस तुम्हाला स्वीकारा, ठीक आहे. आणि पुढच्या वर्षासाठी तुम्हाला शुभेच्छा, ठीक आहे. आणि कार्ड उरलेला म्हणून त्यांना दिला. चला मंडळी, आता 9:30 वाजायला आलेत आणि आता पोहोचलोय द्रोणागिरी आईच्या मंदिरामध्ये. आपला नवरात्रीमध्ये पारे असतात, आमचा वेळ आहे 9 ते 12 आणि सकाळपासून पारे कंटिन्यू चालू असतात, भजन एकही न थांबता. कारण आणि आता सर्व तुम्हाला बसल्या दिसतात, त्याचं कारण आहे भजनाचे पारे आपले बुधवारपासून सुरू होतील, म्हणजे अजून उद्या मंगळवार, परवापासून चालू होतील. आणि आता फक्त राखण करण्यासाठी सर्व आपली पाऱ्याची मंडळी आलेली असते, म्हणजे जे कंटिन्यू आपले पारे आहेत ते सुरू असतील, फक्त भजन नाही वाजणार. ते भजन वाजेल बुधवारपासून, म्हणजे परवापासून. तर ठीक आहे, तर हेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. आता सर्वजण बसलेत बघा, पाठीमागं तुम्ही बसलेले बघू शकता सर्वांना. आणि पाऱ्याचे जर तुम्हाला माहिती नसेल काय, आमचे 9 दिवस पारे असतात. आम्हाला सर्वांना पहिले म्हणजे आजोबांपासून आमच्या वेळ दिलेले आहे. आमचा वेळ आहे रात्रीचा 9 ते 12. नंतर तुम्हाला सकाळपासून सांगतोय, सकाळी 6 ते 9, नंतर 9 ते 12, नंतर 12 ते 3 दुपारी, नंतर 3 ते 6 संध्याकाळी, नंतर 6 ते 9, नंतर 9 ते 12 आमचा. आणि रात्रीचे 2-2 तासाचे पारे आहेत, कारण का रात्रीची वेळ असते ना, म्हणून रात्रीचे पारे कसे आहेत, 12 ते 2, 2 ते 4 आमच्या मामासांचा पारा असतोय आणि 4 ते 6 असे आमचे पारे असतात. आणि कंटिन्यू 9 दिवस हे सुरू असतात. आणि दरवर्षी मी आमच्या पाऱ्यांचा ब्लॉग टाकत असतो, यंदा देखील टाकण्याचा प्रयत्न करीन. म्हणजे न थांबता, म्हणजे जर तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो, कुठली वादन न थांबता चेंज करताना पण मी तुम्हाला दाखवेन. आता पारे जेव्हा सुरू होतील भजन पारे, तेव्हा मी तुम्हाला ते देखील दाखवेन. तर चला.
एक लव काय आला असेल.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं, नहीं, it's okay, it's okay, it's okay.
आणि याच्या अगोदरचे दाखवते फोटो. याच्या अगोदरचा बघा, याच्या अगोदरचा फोटो आहे.
ही खरी आहे ना?
ही खरी आहे.
ही खरी आहे.
ही खरी आहे.
ही खरी आहे.
गाडी बघा, गाडी. आता जाऊन गेले. हे खेळणेवाले होते, खेळणेवाले.
पारा सुटायची वेळ झालेली आहे आणि दुसरे पारेकरी म्हणजे 12 ते 2 वाले येण्याची सुरुवात सुद्धा झाली आहे आणि पाऊस जोरदार लागलेला आहे आणि 10 दिवस पाऊस दिलेला आहे. स्वतःची काळजी घ्या. नवरात्रीमध्ये असाच पाऊस पडत राहिला तर आपल्या गावातले मोठे मोठे गरबे आहेत ते तुम्हाला जरासा प्रॉब्लेम होईल. पाऊस लवकरात गेला पाहिजे. 1-2 दिवस पड बोलू आणि नंतर जा आराम कर. सर्व आजच्या दिवसाला जे जे केलं आहे, म्हणजे सकाळी अभिषेक, नंतर आपण गिफ्ट वाटपाचा कार्यक्रम केला आणि रात्री जी थोडीशी मजा आपल्या पाऱ्याची ती दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हा ब्लॉग इथेच एंड करा. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता. नवरात्री उत्सव चालू आहे, गरबा वगैरे आमच्या गावातल्या नवरात्री उत्सव, देव्यांचं दर्शन सर्व काय दाखवण्याचा प्रयत्न करेन. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.